मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण खेकडी पकडायला जातो, चिंबोरी पकडायला. आपली पलटण दाखवतो किती जण आहेत बघा. 7 जण आहोत, 7 का 8 जण आहोत आम्ही. आता नदीच्या वाटलेनी सुरू करणार आहोत खेकडी पकडायला. ते इथे जास्त आवाज नको, दाखवतो आता किती खेकडी भेटतात. चला बघूया.
आपण सुरुवात करणार आहोत.
हो का, आपला एक्सपिरियन्स प्लेअर आहे.
आता आम्ही बोरीचा मालच्या स्मशानात सुरुवात करणार आहोत. तिथून आम्ही असं वरती वरती गायमुखच्या इकडे येणार आहोत.
चढत जाणार आहे इथना. खालना सुरुवात करणार तर वरती चढणार.
पहिले खालून सुरुवात करणार, नंतर आस्ते आस्ते वरती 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 येणार.
मित्रांनो, खेकड्या पकड्यांचा खेळ सुरू झालेला आहे. त्या बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. पाण्याचा आवाज बघू शकता किती जोरात जोरात येतोय. चला, आपण पूर्ण जंगलात आहोत मित्रांनो. बाय, चला पुढे. हा भाईनी पकडलेला, लतेश मोडकेने पकडलेला आहे सगळ्यात मोठा खेकडा. बघूया थोडा निघतो.
भाई, हा बघ.
तर बघा, अजून एक भेटलेली आहेत. टोटल 3 भेटलेले आहेत. टाक बघा, 3 भेटलेले आहेत. चला अजून पकडूया. आपल्या भाईनी डबल हॅट्रिक मार. आपल्या लतेश भाईला अजून भेटलेली आहे. दाखव दाखव
चावत नाही.
भाई, हा मोठा भेटलेला आहे, आपल्या भाईनी काढलेला आहे.
मोठा.
मित्रांनो, आपल्या भाईनी पकडलेला आहे, मयादानी पकडलेला आहे खेकडा. बघूया आता खेकडा. हा भाईनी पकडलेला आहे. आई गोन्या ना गोन्या, कसला मोठा खेकडा आहे. चिंबोरी आलेली आहे भाई. लत्या आणि पकडलेला. आईला केवढी मोठी चिंबोरी. इथं इथला त्याला खतरनाक भेटलेली आहे. मित्रांनो बघा, असं जंगलात आल्यावर रस्ते भेटत नाही, मग असा रस्ता काढायला लागतात. आपले एक असा एक्सपिरियन्स माणूस ठेवायचा जो रस्ते काढू शकतो. चला, हा भाईनी पकडलेला आहे, कमल्या भाईनी छोटीशी पकडलेली आहे, सतरानी पण पकडलेली आहे. हे थांबा, हे थांबा, पहिलं बघू द्या. थांब, हे थांब, दाखव दाखव.
अरे व्हिडिओ का
हे बघ.
बॅटरी बॅटरी तंगड्यात नाही, एकच तंगडा आहे. चला, नांग्या नांग्या इकडे आहे.
हा, उचल उचल आता.
तो बघा अडकलाय, बघा अडकलाय. तो बघा दिसतोय. हा बघा, हा बघा. आपल्या कमल्याबाईने हात टाकलेला आहे. तर कमल्याबाईला बघूया भेटलेला आहे का खेकडा. आज जाऊ, कसला मोठा खेकडा आहे.
भाईनी काढलेला आहे, भाईनी, कमलेश भाईनी खेकडा एवढा मोठा. बघा मित्रांनो, असं बिलातनं खेकडे काढतात. चला खोल. मित्रांनो, बघा, एवढी खेकडे भेटलेली आहे. मित्रांनो, वायसीचीच भेटली, पण भेटली, आमची मेहनत आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. एवढी मेहनत केली तर एक एक सबस्क्राईब तर तुमच्याकडून पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय.